माजी पंचायत समिती सदस्य तथा एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे यांचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना निवेदन. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यासाठी विश्वनाथ सोनवणे हे गेले असता निवेदन स्वीकारून त्यांनी आठ वाजेपर्यंत पोलीस अधीक्षक कार्यालयात काही कारण न सांगता बसून ठेवले. पोलीस अधीक्षक यांनी गुन्हेगारासारखी वर्तणूक या ठिकाणी देऊन अवैध धंद्यांच्या ठिकाणी विश्वनाथ सोनवणे यांना पाठविले. त्या ठिकाणी कारवाई करणार होते, त्या ठिकाणी मला सोबत घेऊन गेले. अशा वागणुकीमुळे माझ्या जीवास धोका निर्माण झाला असून माझ्या जीवास बरे वाईट झाल्यास संपूर्ण पोलीस प्रशासन व संबंधित पोलीस अधीक्षकच जबाबदार राहतील, या आशयाचे निवेदन आज पालकमंत्री जयकुमार रावल यांना निवेदन देण्यात आले. तर निवेदन देतेवेळी माजी पंचायत समिती सदस्य विश्वनाथ सोनवणे, प्रदेश संघटक ॲडव्होकेट राजन वाघ, कमलभाऊ सूर्यवंशी, रविभाऊ बोरसे, दिलीप मालचे, रावल ठाकरे, आनंदा मालचे, राजेंद्र गायकवाड, शंकर मालचे, सोमनाथ सोनवणे, युवराज वाघ आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
तर मला एस पी साहेबांनी ताब्यात घेतलं आणि आठ वाजेपर्यंत रात्रीपर्यंत बसून ठेवलं आणि जिथं रेड करायची तिथं मला सोबत घेऊन गेले. म्हणजे आता जे लोक धंदे करतात ते माझ्या जीवावर उठले, उद्या उठून माझ्या जीवाला कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण होईल? तर त्याच्यासाठी एक कारवाई व्हावी आणि या विषयावर.
भाऊ, बाकी जिल्ह्यात बाकी जिल्ह्यात बाकी जिल्ह्यात बसून दिला भाऊ.
निवेदन निवेदनात
नियोजन नियोजन सभागृहात पत्रकारांना बातमी करताना थांबवलं जातं, एंट्री दिल्या जात नाही भाऊ, हा आमचा प्रश्न आहे.
हा, नाही होतं भाऊ.
मॅडम मॅडम या धक्का लागेल तुम्हाला, या या तुम्ही.
एस पी साहेब यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला
दोरकर मागे सर. भाऊ पहिलं टाकून द्या मला काय. हा.
मॅडम मॅडम या धक्का लागेल तुम्हाला, या या तुम्ही.
एकलव्य संघटनेकडनं अ, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत एस पी साहेब यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गे गेले असताना की त्याच्या गावामध्ये दोन नंबरचे धंदे बोकावले आहेत आणि त्या दोन नंबरच्या धंद्यामध्ये धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा. असं असताना एस पी साहेबांनी रात्री आठ वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बसवल्यानंतर त्याच्या गावात जाऊन त्यालाच सांगितलं की चल आता तू इथं पुढारक्या करतोय तर तू आम्हाला दाखव की कुठे कुठे दोन नंबरचे धंदे चालतात. म्हणजे आम्ही जर गावात तर समाजासाठी जर काही करत असू आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय. आणि त्याचबरोबर बरोबर उद्या उठून जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार एस पी साहेब असतील असं देखील आम्ही या निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना कळवलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. हा म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेला आहे. म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, विरोध करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय मिळवून घेण्यासाठी सक्षम आहोत हे या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर करतो.